स्वागत आहे आपल्या Career247च्या Marathi YouTube चॅनलवरती. नाविन्यपूर्ण माहिती घेण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत प्रत्येक वेळ, प्रत्येक मोमेंट. जरा लेक्चरला डिले झाला विद्यार्थ्यांनो, त्याबद्दल मला माफ करा. आपलं लेक्चर तुम्हाला आता ऐकू येत असेल. येस, परफेक्ट आहे ऑडिओ व्हिडिओ. लेक्चर 10 मिनिटं उशिरा झालं, उद्यापासून मी वेळ जास्तीत जास्त पाळण्याचा प्रयत्न करेल. आता 15 मिनिटात असे 20 फॅक्ट्स कोणते ते आपल्याला लक्षात ठेवावं लागणार आहे. माझा ऑडिओ व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतोय का विद्यार्थ्यांनो? येस ज्योती, तुमचं स्वागत आहे. निश्चितच आपल्या वेगवेगळ्या परीक्षांना, पोलीस भरती असेल, सरळ सेवा असेल, विशेष करून MPSC कंबाईनची असेल, कुठल्या ना कुठल्या स्मॉल स्वरूपामध्ये आपल्याला काही प्रश्न विचारले जातात. वेळ न दवडता मी आता सुरू करतो विद्यार्थ्यांनो. आपल्याला एकच मिनिट. हा, तुम्हाला मी पहिले सांगितलं रॉबर्ट हे विल्यम की मावशी, तुम्हाला बोललो होतो ना, बरोबर? रॉबर्ट हे विल्यम की मौसी. तर ही ट्रिक मध्ये सांगितलं तर lord canning भारताचा पहिला व्हॉइसरॉय कोणता, असं मी ट्रिक परवाच्या लेक्चरला सांगितलेली आहे. आणि दररोज आपण काही ना काही फॅक्ट्स बारकाईने बघा. स्वतंत्र भारताचा, आधुनिक भारताचा इतिहास यावरती बरेचसे प्रश्न विचारले गेलेले सरळपणे. तुम्हाला कदाचित कुठल्या ना कुठल्या रंजन कोळंबे सरांच्या पुस्तकात, समाधान महाजन सरांच्या पुस्तकात काही ना काही गोष्टी सापडतील. इव्हन पोलीस भरतीच्या लेक्चरमध्ये, पोलीस भरतीच्या पुस्तकात, तात्यांच्या ठोकळ्यामध्ये सुद्धा सापडेल. पण कोणती क्रोनॉलॉजी त्या अनुषंगाने आपल्याला लक्षात ठेवायचं विद्यार्थ्यांनो, नीट लक्षात घ्या. हा, lord canning 1857चा उठाव झाला त्यावेळेस शेवटचा गव्हर्नर जनरल होता. मात्र त्याच्या कार्यकाळात, जसं आपण म्हणतो बंगालची फाळणी कोणाच्या कार्यकाळात झाली? बंगालची फाळणी नीट लक्षात घ्या, कार्यकाळ हा पुढचा आहे. लगेच आपल्या डोळ्यासमोर एक नाव लगेच आलं पाहिजे. बंगालची फाळणी म्हटली तर लगेच कर्जनाच आठवला पाहिजे. स्वातंत्र्य जेव्हा भेटलं तेव्हा माउंट बॅटनच आठवला पाहिजे. उलटा प्रश्न तिकडे पोलीस भरतीला सुद्धा येऊन गेलेला आहे. काय प्रश्न विचारलेला आहे? भारताला जेव्हा स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेस इंग्लंडचे पंतप्रधान कोण होते? क्लेमंट ॲटली. लगेच नोट डाऊन करून घ्या. मी तुम्हाला जे सांगतोय ना इथं 20 फॅक्ट्स, 20 फॅक्ट्स कोणते, कुठं प्रश्न बनणार आहे, लगेच नोट डाऊन करायचं विद्यार्थ्यांनो. परत एकदा सांगतो, भारताला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेस इंग्लंडचे पंतप्रधान कोण होते? क्लेमंट अँटली, मजूर पक्षाचे. इकडे दोन पक्ष असतात, एक लेबर पार्टी आणि हुजूर पक्ष, मजूर पक्ष आणि हुजूर पक्ष. तर आपल्याला ते पण महत्वाचं आहे. आपण छोटी छोटी माहिती लगेच ड्राफ्ट करूया, व्यवस्थितपणे समजून घेऊया, बरोबर. व्हॉइसरॉय प्रणालीची सुरुवात आणि त्याच्याच कार्यकाळामध्ये, लॉर्ड कॅनिंगच्या कार्यकाळामध्ये, नीट समजून घ्या. चार चार फॅक्ट्स नीट लक्षात घ्या आणि रिव्हाइज करा, बाकी काही नाही. 15 मिनिटात तुम्हाला काही गोष्टी 15 व्हॉइसरॉय क्लिअर करून देतो. फक्त प्रश्न असेच असतात जे जे आपण रिपीट करतोय ना. लॉर्ड विल्यम बेंटिक, लॉर्ड विल्यम बेंटिकच्या कार्यकाळात 6 निर्णय झालेले, तेवढे नीट लक्षात ठेवायचे. आता जसं व्हॉइसरॉय करतोय ना, गव्हर्नर जनरल, गव्हर्नर तुमचे कव्हर करून देईल आणि लिहून घेत चला. PDF पाहिजे असेल तर मला मेसेज करत चला. बघा, कलकत्ता, मुंबई, मद्रास उच्च न्यायालयाची स्थापना. आणि हे पण लक्षात ठेवा, भारतामध्ये सध्या उच्च न्यायालय किती आहे, एकूण कोणतं आहे. महाराष्ट्राची एक नवीन चांगली बातमी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे, so stay tune with me. आणि ईस्ट इंडिया कंपनीचं शासन समाप्त होऊन ब्रिटिश क्राऊनकडे सत्ता कोणाच्या कार्यकाळात आली, तर lord canning. नीट लक्षात घ्या. आपण कायदे जे आहे त्या कायद्यांच्या संदर्भात आपण इत्यंभूत माहिती बघणार आहोत. पहिला व्हॉइसरॉय झालाय, दुसऱ्या व्हॉइसरॉयकडे येऊया आपण आता. इकडून ऍक्च्युली इथून लेक्चर चालू झाले. हा, लॉर्ड मेयो, नीट बघा. दुसरा व्हॉइसरॉय, त्याच्या कार्यकाळानंतर पहिली अधिकृत जनगणना कोणाच्या कार्यकाळात झालेली आहे? पहिली अधिकृत जनगणना कोणाच्या कार्यकाळात झालेली आहे? प्रश्न लगेच नोट डाऊन करून घ्यायचा आहे. आणि हा एकमात्र असा व्हॉइसरॉय होता विद्यार्थ्यांनो का ज्याची हत्या झालेली होती. अंदमान भेटीदरम्यान एका शीख माणसाकडून हत्या झालेला एकमात्र व्हॉइसरॉय लॉर्ड मेयो. आणि भारतामध्ये सगळ्यात महत्वाचं आर्थिक विकेंद्रीकरणाची सुरुवात त्रिस्तरीय पातळीवरती कोणत्या व्हॉइसरॉयच्या कार्यकाळात झालेली होती, तर ती ऑब्व्हियसली लॉर्ड मेयो. तीनच फॅक्ट लक्षात ठेवायचे आणि तेवढं नीट पुढे चालायचंय. मेयो कॉलेज राजपूत सरदारांसाठी MPSC राज्यसेवेत येऊन गेलेला आहे. MPSC राज्यसेवेच्या 2013च्या याच्यात विधानात्मक पद्धतीने आलेला आहे. जस्ट मी तुम्हाला सोर्स सांगून ठेवतोय. मी जे जे काही महत्वाचे फॅक्ट्स आहे त्या कुठं कुठं आलेले, कशा स्वरूपात आलेले ते मी सांगण्याचा प्रयत्न करतोय तुम्हाला फक्त. आलं लक्षात? चला पुढे जाऊया. लॉर्ड लिटन, दिल्ली दरबार त्याने भरवलेला होता आणि व्हिक्टोरियाला केसरी हिंद, सगळ्यात बदनाम, बेफिकीर असणारा आणि भारतीय जनतेविषयी अतिशय निर्घृण वागणारा लॉर्ड लिटन. काय काय निर्णय झालेले ते नीट लक्षात घ्या. देशी वृत्तपत्र कायदा, मग MPSC मध्ये प्रश्न विचारतो, जेव्हा व्हर्नॅक्युलर प्रेस ऍक्ट आला त्यावेळेस महाराष्ट्रातील कोणते वृत्तपत्र बंद करण्यात आलेले आणि भारतातील कोणते वृत्तपत्र बंद करण्यात आलेले यावरती प्रश्न येत असतो. सर्वात भीषण दुष्काळ असं म्हटलं जातं. जवळपास 7.5 लाख लोकांचा इथं मृत्यू झाला होता भूकबळीमुळे. भरपूर सारे रेकॉर्ड आहे, पण आपण महत्वाचं लक्षात ठेवायचा प्रयत्न करूया. आणि आर्म्स ऍक्ट 1878चा आणि आर्थिक काटकसर धोरण याच्यामध्ये घेतलेलं होतं. सगळ्यात इनफेमस, सगळ्यात बदनाम लिटनचा उल्लेख तुम्ही करू शकतात. पुढे जर बघितलं विद्यार्थ्यांनो, lord ripon, नीट लक्षात घ्या, लिटनच्या अगेन्स्टमध्ये सगळ्यात लिबरल व्हॉइसरॉय कोणाला म्हटलं जातं की ज्याने काय केलं, स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक, इल्बर्ट बिलामुळे त्याला राजीनामा द्यावा लागला होता, हे पण लक्षात घ्या. एमपीएससीच्या विद्यार्थ्यांनी विशेष करून वाचून ठेवा. आणि एमपीएससीच्या याच्यात विशेष नोट्स लागल्या इतिहासाच्या, गाठाळ सरांच्या जर तुम्हाला नोट्स लागल्या विद्यार्थ्यांनो, निश्चित स्वरूपामध्ये तुम्ही मला मेसेज करू शकतात. अधिकाराने हक्काचा टीचर आहे तुमचा, मी तुम्हाला नक्की मदत करेल. पोलीस भरती असू द्या, सरळ सेवा असू द्या किंवा तुमची एमपीएससी असू द्या, चांगल्या प्रकारे मी तुम्हाला शेवटपर्यंत नक्की मदत करेल. आणि काही नोट्स लागत असतील तर 8669 126557 या क्रमांकावरती मला मेसेज करा. माझं नाव आहे दीपक शिंदे. अधिकाराने जेवढ्या गोष्टी मला तुम्हाला फ्री देण्यात येतील तेवढ्या मी देण्याचा प्रयत्न करेल. विद्यार्थ्यांनो अजिबात संकोच करू नका. मराठी मुलांसाठी मराठी टीचर नक्की कार्यरत राहतील. प्रेसवरील निर्बंध हटवले, हाच कोणता कायदा तुमचा देशी वृत्तपत्र कायदा, त्याच्यावरील ज्या काही अनिर्बंध गोष्टी आहेत त्या हटवलेल्या होत्या. आणि म्हणून lord ripon, लॉर्ड कॉर्नवॉलिस आणि lord ripon अजिबात विसरू नका विद्यार्थ्यांनो. कुठपर्यंत आलोय आपण? 1884. याच्यानंतर आहे 1885चा कार्यकाळ लॉर्ड डफरिन. याच्याच कार्यकाळामध्ये इंडियन नॅशनल काँग्रेसची काय झाली होती विद्यार्थ्यांनो, तुमची स्थापना झालेली होती. आणि म्हणून त्या अनुषंगाने आपल्याला इथून पुढचा कार्यकाळ आणखीन महत्वाचा आहे. जहाल गटवादी यांचं धोरण आणि मवाळ गटवादी धोरण ते आपल्याला रिव्हाइज करायचं विद्यार्थ्यांनो. आणि आता येतोय तुमचा लॉर्ड डफरिन. लॉर्ड डफरिन ज्याच्या कार्यकाळामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली होती. काँग्रेस विषयी तो डफरिन रिपोर्ट सुद्धा पब्लिश झालेला होता. आता मला हे पण सांगायचं आहे, जेव्हा काँग्रेसची स्थापना झाली त्यावेळेस मुंबई येथे, नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, मुंबई येथे किती सदस्य उपस्थित होते? ऍक्च्युली हे होणार होतं कुठं तुमचं, पुण्यामध्ये होणार होतं, पण कॉलराची साथ आल्यामुळे हे काय करण्यात आलं, गोकुलदास तेजपाल महाविद्यालयामध्ये हे शिफ्ट करण्यात आलं होतं. आणि त्यावेळेस मुंबई येथे 72 सदस्य उपस्थित होते. त्यानंतर त्या याच्यात 72 सदस्यांपैकी महाराष्ट्रातून कोणकोणत्या स्त्रिया उपस्थित होत्या यावरती एमपीएससीने प्रश्न विचारलेला आहे कंबाईन स्पेशलला, आणि म्हणून त्या अनुषंगाने ती माहिती आपल्याला लक्षात ठेवावी लागणार आहे. तो फोकस करा, त्या अनुषंगाने नीट माहिती वाचायला विसरू नका. चला पुढे जाऊया. भारताचा पुढचा व्हॉइसरॉय कर्जन, बंगालची फाळणी त्याच्या कार्यकाळात झालेली होती, असा 1905चा हा व्हॉइसरॉय. त्यानंतर सहकारी पतपेढी कायदा, सहकाराचा जनक कोण, आंतरराष्ट्रीय पातळीवरती सहकाराचे जनक कोणाला म्हटलं जातं?
नीट लक्षात घ्या, तर रॉबर्ट ओवेनला म्हटलं जातं, रॉबर्ट ओवेन. नीट लक्षात ठेवा आणि व्यवस्थितपणे फोकस करा. आलं लक्षात? प्राचीन स्मारक संरक्षण कायदा त्याच्याच कार्यकाळात, इंडियन युनिव्हर्सिटी ऍक्ट त्याच्याच कार्यकाळामध्ये 1904ला. तो या छोट्या मोठ्या घडामोडी चांगल्या प्रकारे लक्षात ठेवत चला, फुल फोकस करा, टार्गेट करा आणि व्यवस्थितपणे फोकस करा, बरोबर. लॉर्ड मिंटो हा या कायद्याबद्दल लोकमान्य टिळक यांचं काय म्हणणं होतं, किंवा मुस्लिमांसाठी स्वतंत्र मतदारसंघ कोणत्या कायद्याने देण्यात आलेला ते पण तुम्हाला नीट लक्षात ठेवावं लागेल. कृपा करून हे बारकावे आत्ताच लक्षात ठेवा. जशा जशा प्री आपल्या पुढे पुढे येत आहे, पुढे पुढे चालले आहे, तसं आपल्याला टेन्शन यायला लागतं, तर त्याच्याबद्दल टेन्शन घेऊ नका. आणि मुस्लिम लीगचं प्रोत्साहन कोणी केलं तर लॉर्ड मिंटोने. आलं लक्षात? पुढे जाऊया. लॉर्ड हार्डिंगच्या काळात, कर्झनच्या काळात जी 1905ला बंगालची फाळणी झालेली होती ती रद्द करण्यात आलेली आहे 1911ला, कारण की भारतीयांमध्ये एक प्रकारचा असंतोष वाढत गेला होता विद्यार्थ्यांनो. त्यानंतर राजधानी कलकत्त्यावरून दिल्लीला हा एक महत्वाचा निर्णय, स्टार करून ठेवा. मी तर म्हणतो 5 स्टार करून ठेवा विद्यार्थ्यांनो, याचे किती 5 स्टार करून ठेवा, महत्वाचे. आणि दिल्ली दरबार परत 1891 नंतर तुमचा 1911ला दिल्ली दरबार भरवण्यात आला होता आणि क्रांतिकारकांनी याच्यावरच हल्ला केला होता. तर ते क्रांतिकारक कोणते विद्यार्थ्यांनो ते तुम्हाला ओळखायला पाहिजे. पुढे जाऊया विद्यार्थ्यांनो. आता लॉर्ड चेम्सफोर्ड हा एक कायदा आहे, याच्या कार्यकाळात या कायद्यानुसार 3 आरक्षण देण्यात आलेले होते, ते तुम्ही मला होमवर्कमध्ये सांगायचे, कोणकोणते ते काय आहे ते पण मला तुम्ही सांगायचं विद्यार्थ्यांनो. त्यानंतर प्रांतिक द्विगृही शासन दायरची जी आहे ती पण मी तुम्हाला सांगतो. जालियनवाला बाग हत्याकांडाची तारीख पण तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये उल्लेख करायची आहे, तारीख निश्चित स्वरूपामध्ये तुम्ही उल्लेख करू शकतात. आलं लक्षात? त्याच्यानंतर तुम्ही लॉर्ड आयर्विनचा विषय घेतला, सायमन कमिशन विरोधी आंदोलन त्याने केलेलं होतं, बरोबर. त्यानंतर पहिली गोलमेज परिषद, पहिल्या गोलमेज म्हणजे तीनही गोलमेज परिषदांना कोण उपस्थित होतं हे तुम्हाला माहित असायला पाहिजे. आणि सविनय कायदेभंगाची चळवळ कोणत्या आंदोलनामुळे स्थगित करण्यात आलेली, कार्यकाळ नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो. आपण आता स्वातंत्र्य प्राप्तीकडे चाललेलो आहे, आलं लक्षात? आता आपण स्वातंत्र्य प्राप्तीकडे चाललेलो आहे आणि म्हणून कमेंट बॉक्समध्ये प्रत्येकाने आपली उपस्थिती दिसू द्या. कानावरती एक एक गोष्टी पडत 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 तुमच्यापर्यंत पोहोचता येत्या. आलं लक्षात? So stay tune with me. बघा पुढचं रॅमसे मॅकडॉनल्डचा जातीय निवाडा हा जो आहे, दुसरी गोलमेज परिषद, काँग्रेसमधून कोण उपस्थित होतं, लॉर्ड वेलिंग्टन याने काय काय प्रपोजल दिले होते 31 ते 36, नीट लक्षात ठेवा. 1935च्या कायद्याला, 1935चा कायदा आहे ज्याला blue print of Indian constitution म्हटलं जातं विद्यार्थ्यांनो. काय म्हटलं जातं? Blue print of Indian constitution.
हे प्रत्येकाने नीट लक्षात ठेवत चला, क्लिअर करत चला, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर पद्धतीने समजेल. आलं लक्षात? गांधी आंबेडकर पुणे करारावर कोणी कोणी स्वाक्षऱ्या केलेल्या होत्या त्या सुद्धा तुम्हाला माहित असायला पाहिजे. धीरज, 13 एप्रिल 1919, बरोबर, 13 एप्रिल 1919 ये होई ना बात, 13 एप्रिल 1919, नीट लक्षात घ्या. त्याच्या चौकशीसाठी कोणत्या आयोगाची स्थापना करण्यात आलेली ते पण सुद्धा महत्वाचं आहे आपल्याला. आलं लक्षात? चला पुढे जाऊया आता. लॉर्ड लिनलिथगो 1937च्या प्रांतिक निवडणुकांमध्ये कोणत्या पार्टीला यश मिळालेलं होतं, किती जागा मिळालेल्या होत्या ते पण महत्वाचं आहे. क्रिप्स मिशनच्या शिफारशी महत्वाच्या आहे. आणि जेव्हा क्रिप्स मिशन येतं तेव्हा भारतीय संविधानाची जडणघडण येते आणि भारतीय संविधान सभा येते. नीट लक्षात घ्या, भारतीय संविधान सभा येते आणि पुढे तिथूनच मसुदा समिती येते. भारतीय संविधान हे भारतीयांनी तयार करावं, कोणत्या कमिटीने शिफारस केलेली याबद्दल बरेचसे उहापोह झालेली होती. तुमचं महात्मा गांधी असतील, MN Roy असतील, जवाहरलाल नेहरू असतील, उद्दिष्टांचा ठराव असेल, याबद्दल बरेचसे प्रश्न विचारले जातात आणि म्हणून आपण फोकस राहायचं आहे. पुढे आता इथून पुढे गांधी युग आपण एक सेपरेट पद्धतीने घेणार आहोत, ते पण आपण कव्हर करणार आहोत. आलं लक्षात? पुढे 44 ते 47, आता याच्यातले हंगामी सरकार, त्रिमंत्री योजना, संविधान सभेची स्थापना हे आपण डिटेलमध्ये घेणार आहे. मात्र वेवेल नीट लक्षात घ्या, कोणकोणता? लॉर्ड लिनलिथगो याच्या कार्यकाळातील घटना, त्यानंतर वेवेलच्या कार्यकाळातील घटना, त्याच्यानंतर लॉर्ड माउंटबॅटनच्या कार्यकाळातील घटना, या खूप महत्वाच्या आहेत. त्रिमंत्री योजना नीट लक्षात घ्या, त्रिमंत्री योजना. आणि मी मगाशी जसा उल्लेख केलेला आहे विद्यार्थ्यांनो, काय उल्लेख केलेला आहे, जेव्हा भारताला 15 ऑगस्ट 1947ला जेव्हा काय मिळालं विद्यार्थ्यांनो, स्वातंत्र्य प्राप्त जर झालं तर त्यावेळेस इंग्लंडचे पंतप्रधान कोण होते याचा मी उल्लेख केलेला आहे. लगेच तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये उल्लेख करायचा आहे. खूप छानशी माहिती आपण वर्कआउट करत आहोत. संध्याकाळचा 9 ते 10 हा वेळ आपण युटिलाइज करणार आहोत. येस धीरज, आता मला फक्त एका प्रश्नाचं उत्तर देऊया, कन्क्लूड करूया आणि त्याच्यानंतर आपण एका महत्वाच्या माहितीकडे आपण वळणार आहोत. आपल्याला कुठंच थांबायचं नाहीये. तुम्ही सगळेजण म्हटले ना, MPSC कंबाईनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने एक कन्फर्म प्रश्न, वर्ष एखादं इकडे तिकडे होऊ शकतं, वनस्पतींचे रोग आणि विकार विचारले जातात. आपण 2च मिनिटामध्ये, ऑलरेडी थोडा उशीर झालेला आहे, आपण लगेच हे पण लेक्चर सुरू करतोय हा विद्यार्थ्यांनो. कोणतं? MPSC कंबाईनच्या दृष्टीने आपण वनस्पतींचे रोग आणि विकार 15 प्रश्न आपण बघणार आहोत, त्याची माहिती आपण आपल्या स्क्रीनवर घेणार आहोत. शेवटच्या प्रश्नाचं उत्तर बघूया आणि त्याच्यानंतर थांबूया, लगेच पुढच्या सेशनला आपण सुरुवात करणार आहोत. तर आपला प्रश्न काय होता की इंग्लंडचे पंतप्रधान कोण होते विद्यार्थ्यांनो? क्लेमंट ॲटली. लिहून घ्या, क्लेमंट ॲटली.
नावं नीट लक्षात घ्या आणि तुमचे सजेशन आणि तुमचे फीडबॅक मला कोणत्या नंबरवरती पाठवायला विसरू नका. 8669126557 हा आपला नंबर आहे. तो स्टे ट्यून विथ मी. माझं नाव आहे दीपक शिंदे. तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये एक चांगली लिंक आलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही तुमच्या तयारीला एक योग्य दिशा देऊ शकतात. Telegram group, WhatsApp group join करू शकतात. चालू घडामोडी असेल, अंकगणित असेल, जे काही मार्गदर्शन लागेल ते तुम्हाला मोफत भेटेल. मला मेसेज करा याच्यासाठी. 8669126557 हा माझा क्रमांक आहे. आता घेतोय रजा, परत भेटूया 2च मिनिटात. तोपर्यंत stay tune with, phone charge राहू द्या, ब्रेन पण चार्ज.